करणार आहे.
तासभर जाऊ द्यायचं नाही.
जा.
तुम्हाला काय बोललो का?
एक काम करो, फोन लगाओ ना ऊपर, कलेक्टर फोन लगाओ ना solapur को.
केंद्रातील मोदी सरकारने राबवलेल्या विविध विकास योजनांची माहिती जनतेला देण्यासाठी शासनाच्या वतीने विकसित भारत रथाच्या माध्यमातून गावोगावी स्क्रीनवर विकास कामाची माहिती दिली जात आहे. आज madha तालुक्यातील पडसाळी येथे हा रथ आल्यानंतर संतप्त शेतकऱ्यांनी या रथापुढे कांद्याने भरलेली गोणी तर ओतलीच, शिवाय शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी रथ पुढे जाऊ द्यायचा नाही म्हणून रथापुढे आडवा पडला. पडसाळीत आज दुपारी 2 वाजता हा कार्यक्रम होणार होता, परंतु वेळ बदलून अचानक हा विकास रथ सकाळीच गावात आला. यावेळी अधिकारी देखील उपस्थित नव्हते. यावेळी युवासेना तालुका समन्वयक जयदेव पवार, शाखा संघटक प्रमोद देशमुख, जय हिंद मुटकुळे, विकास पाटील, चंद्रकांत मुसळे या ठाकरे गटाच्या युवासेना कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांनीही या विकास रथाला विरोध केला आहे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
solapur को माड़े वाले क्या लगा सीधे ऊपर में फोन लगाओ ना उनको, कलेक्टर ऑफिस को.
शेतकऱ्याची वाट लावली लागा सगळी, आणि काय खरं आहे? अधिकारी सगळं मोठं केलं आणि शेतकऱ्याचं एक सुद्धा लक्ष दे नाही कोण. तुमचं काम आहे का नाही मग ते बाबा इथं काय असं असं झालंय हे करायचं?